नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, काँग्रेस असो या काँग्रेसचे हे जे काही घटक दल असतील, अक्षरशः चार तारखेला लोकसभेचा निकाल लागलाय. काँग्रेस एकतर हर्ष उल्हासित होती की बघा नरेंद्र मोदींना कसं दोनशे बहात्तर स्वतःचं बहुमत मिळालं नाही. काँग्रेस आपला आकडा तीन अंकी करता त्यांना एक तर करता आला नाही, तरी पण काँग्रेस आपली अगदी देशामध्ये आमचा विजय झालाय, भारतीय जनता पार्टीला नरेंद्र मोदींना नाकारले याच्यातच मशगूल होती. आणि तेरा दिवस चौदा दिवस यांना वेळ लागतोय की आपण आता विरोधात बसायचे, आपल्याला लोकांनी विरोधात बसण्याचा कौल दिलाय. मग काँग्रेसची मीटिंग होते, दोन दोन जागी राहुल गांधी निवडून आले, वायनाडला आले, रायबरेलीमध्ये आले. कुठलं सीट सोडायचं याच्यावर चर्चा होते. वायनाडनी सुद्धा राहुल गांधींना दोनदा निवडून दिलं, दोन हजार एकोणावीस मध्ये दिलं, दोन हजार चोवीस मध्ये दिलं. अर्थात अमेठीमध्ये उभं राहण्याची हिंमत राहुल गांधींनी केली नाही. आता ते काही वल्गना करतील की माझ्या गड्यांनी पण स्मृती इराणींना पाडलं, कारण आता ते जे काही के एल शर्मा आहे हे राहुल गांधींचे गडीच होते आणि स्मृती इराणी त्यांच्या समोर त्यांचा पराभव झालाच आहे हे आपल्याला मान्य आहे. पण स्मृती इराणी समोर राहुल गांधी वायनाडवरून जी मतदान झाल्यावर त्यांनी रायबरेलीत निवडणूक लढली, हे राहुल गांधी पळकुटे हे रायबरेलीला उभे राहिले रायबरेलीमध्ये, पण स्मृती इराणी समोर अमेठीमध्ये उभं राहण्याची यांची हिंमत झाली नाही. आता ते काही वल्गना करतील, कारण आता निवडणूक झाली, निकाल लागलाय, स्मृती इराणी हारले आहेत, के एल शर्मा निवडून आले, रायबरेलीत परत दुसरा विजय पण दोन्ही ठिकाणी राहुल गांधींचा झालाय.
आणि उत्तर प्रदेशामध्ये यांची एक जागा होती तर पाच सात झाल्या आहे. अखिलेश यादवचा मोठा विजय झालाय, भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी आल्या आहे आणि अगदी सात आठ दहा केंद्रीय मंत्री उत्तर प्रदेशामध्ये असलेले पराभूत झाले. नरेंद्र मोदींसारख्या मोठ्या नेत्याचं किंवा पंतप्रधानांचं मताधिक्य वाराणसीमधून कमी झालं. लखनौमधून राजनाथ सिंगांचं सुद्धा मताधिक्य कमी झालं. मग आता राहुल गांधींनी बोलायचं की माझी बहीण उभी असती वाराणसीला तर नरेंद्र मोदी तीन लाख मतांनी हरले असते. आणि मग जी काल यांनी मिटिंग घेतली, दोन ठिकाणी राहुल गांधी निवडून आलेले आणि तुम्ही दोन ठिकाणचं खासदारकी ठेवू शकत नाही, तुम्हाला एक ठिकाणी राजीनामा द्यावा लागेल, कुठली तरी एक जागा तुम्हाला चॉईस करावी लागेल, एक तर वायनाड सोडावी लागेल, एक तर रायबरेली सोडावं लागेल आणि त्याचा निर्णय तुम्हाला अधिवेशनाच्या अगोदर द्यावा लागतो लोकसभेचा. या दोन्ही जागा तुम्ही ठेवू शकत नाही. आणि मग हा निर्णय करताना राहुल गांधींनी दोन वेळा निवडून आलेली वायनाडची सीट सोडण्याचा निर्णय घेतला. आणि खूप प्रेम आहे वायनाडच्या लोकांनी, मला खूप प्रेम दिलं, मी येत जात राहील, मी वायनाडला वाऱ्यावर सोडणार नाही. आणि रायबरेलीमध्ये त्यांनी राहण्याचा विचार केला, कारण अजूनही त्यांना पंतप्रधान होण्याचे स्वप्न पडतात. कारण जो उत्तर प्रदेशमधून जागा निवडून आली किंवा उत्तर प्रदेशमधून खासदार होईल तो देशाचा पंतप्रधान होतो, असं एक समीकरण आहे आपल्या देशाचं. आणि मग रायबरेलीची जागा ठेवण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या आणि नरेंद्र मोदींच्या या सगळ्या समीकरणाला तडा लावण्यासाठी किंवा आपल्या काँग्रेसच्या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना उत्साहित करण्यासाठी रायबरेलीची निवड राहुल गांधींनी केली, पण त्याच्याबरोबरच त्यांनी जी काही वायनाडची जागा आहे याच्यावर पण सुद्धा त्यांनी एक निर्णय घेतलाय की वायनाडची जागा जरी मी सोडतोय पण इथं माझी बहीण प्रियंका उपचुनाव लढेल आणि वायनाडमधून त्या प्रतिनिधित्व करतील आणि वायनाडच्या जनतेची सेवा करतील. अशा प्रकारचा एक निर्णय काँग्रेसमध्ये झालाय, भावा बहिणीचा निर्णय झालाय. मग आता काल परवा जर तुम्ही असं बोलत होता की वाराणसीमधून नरेंद्र मोदींच्या समोर माझी बहीण उभी असती तर तीन लाखांनी निवडून आली असती, नरेंद्र मोदी तीन लाखांनी पडले असते, तर मग प्रियांका गांधीला सेफ सीट वायनाडची का निवडली? पाच वर्ष तुम्ही वेटिंग करायला पाहिजे होतं, वाराणसीमध्ये काम करायला पाहिजे होतं, उत्तर प्रदेशामध्ये प्रियंका गांधींनी काम करायला पाहिजे होतं आणि मग दोन हजार एकोणतीस मध्ये वाराणसीमधून नरेंद्र मोदींच्या समोर उभं राहायचं आणि नरेंद्र मोदींना पाच सहा लाखांनी हरवायचं. इतका मोठा चान्स या गांधी घराण्यांनी किंवा राहुल गांधी प्रियंकांनी का सोडला? की फक्त बकवास करायची आणि लोकांना काहीतरी एंटरटेन करायचं, टाइमपास करायचा. राजकारण इतकं सोपं आहेत का की अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आम्ही तीन लाखांनी पराजय केला असता? कोणी अडवलं होतं प्रियंका गांधींना वाराणसीमधून उभं राहायला? कोणी अडवलं होतं? आणि तुम्हाला पण राहुल गांधींना अमेठीमधून उभं राहायला कोणी अडवलं होतं? तुम्ही पण स्मृती इराणींना हरवू शकत होते, पण त्यावेळेस तुम्ही तिथं उभं राहिले नाही. तुमचे पाय डगमगत होते, तुमचे पाय कापरत होते, म्हणून तुम्ही तुमचा गडी के एल शर्मा तिथं उभा केला. पडला तर पडला, ठीक आहे, तो आज निवडून आलाय. पण ह्या गोष्टी तुम्ही केव्हा बोलता ते निकाल लागल्यावर. निकाल लागण्याच्या अगोदर न तुम्ही आपली बहीण प्रियंका वाराणसीत उभी केली, न तुम्ही अमेठीला उभे राहिले. हा जो नॅरेटिव्ह सेट झाला, नंतर लोकांना महिन्याला आठ हजार पाचशे, वर्षाला एक लाख, आणि संविधान येणारे म्हणून किंवा संविधान बुडवणारे नरेंद्र मोदी, अशा प्रकारचं हे सगळं खोटं आणि धादांत खोटं जो काही प्रचार आरक्षणाच्या बाबतीत असेल याच्यामुळं उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल आणि राजस्थान या चार राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं मोठं नुकसान झालं. आणि मुसलमान एकत्रित झाल्यामुळं आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात इंडी आघाडीला, विशेषतः काँग्रेसला मोठ्या प्रमाणात मतदान केल्यामुळं हा काय फायदा झालाय. राहुल गांधींच्या प्रचाराने काही फरक पडलेला नाही. खोटं नॅरेटिव्ह जे सोशल मीडियामधून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या डोक्यात बसलं, याच्यामुळं कमी अधिक प्रमाणामध्ये गोरगरीब बळी पडले. आज लोक एक लाख रुपये तुमच्या काँग्रेसच्या कार्यालयामध्ये कार्ड घेऊन येतात, त्यांना तुम्ही एक लाख रुपये का देत नाही? तुम्ही तर त्यांच्या कमाडात लाता घालतात. गोरगरिबांना तुम्ही पैसे द्यायला पाहिजे, का हाकलून लावतात त्यांना? तेव्हा प्रियंका गांधी वाराणसीमधून त्यांनी वेट करायला पाहिजे होतं, वायनाडला जायची गरज नव्हती. दोन हजार चौदा मध्ये राहुल गांधींसमोर स्मृती इराणी हरल्या. त्यांनी पाच वर्ष काम केलं. दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणावीस पर्यंत हरलेल्या उमेदवार होत्या आणि दोन हजार एकोणावीस मध्ये राहुल गांधींना त्यांनी पंचावन्न हजार मतांनी हरवलं. आज त्या निवडणूक हरल्या असतील, पण हिंमत पाहिजे. तुम्ही ज्या ठिकाणी बोलले त्या ठिकाणी तुम्ही हिंमत केली पाहिजे. वल्गना करायच्या, आम्ही तर नरेंद्र मोदींना हरू, अरे मग हरवण्यासाठी तुम्ही वेट केलं पाहिजे. नरेंद्र मोदींच्या समोर तुम्ही उभं राहिलं पाहिजे. निव्वळ वल्गना करून होत नाही राजकारणामध्ये, निव्वळ तोंडाच्या वाफा गमवायच्या. तुम्ही एकदा नरेंद्र मोदींच्या समोर राहुल गांधींनी सुद्धा नशीब आजमायला पाहिजे. लागेल निकाल काय लागायचा तो जनता जनार्दन आहे, देशाची जनता कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला पाडायचं ही जनता ठरवेल.
तुम्ही ठरवणार नाही, नरेंद्र मोदी ठरवणार नाही, वाराणसीची जनता ठरवेल. पण तोंडाच्या वाफा गमावण्यापेक्षा असा निर्णय का केला नाही? हा पळकुटेपणा, पार्श्वभागाला पाय लावून जे वायनाडला पळण्याचा प्रयत्न केला, कारण आपल्याला माहिती आहे की नरेंद्र मोदींसमोर हरण्यापेक्षा आपलं आपलं गाशा इकडं मुस्लिम वस्तीमध्येच गुंडाळलेला बरा, कारण ते सेफर आहे, तिथं आपण निवडूनच येणार आहे. नरेंद्र मोदींसमोर निस्त्या वल्गना करण्यापेक्षा आपलं आपलं केरळ बरं, हाच विचार राहुल गांधींनी, प्रियंका गांधींनी केला. आणि हे बोलायचं असतं, फक्त टाइमपास करायचा असतो, लोकांना हसवायचं असतं, लोकांना मनामध्ये एक उत्साह निर्माण करायचा असतो की आम्ही आम्ही नरेंद्र मोदींना हरू शकतो, प्रियंका उभी राहिली असती तर हरवले असतं. पण वस्तुस्थिती तुम्ही तिथं जाऊन उभं राहणार आहे का हे महत्वाचे. बाकी पळकुटेपणा सगळ्या देशाने बघितला तुमचा की तुम्ही स्मृती इराणी समोर उभे राहिले नाही, प्रियंकाला फक्त उभं केलं असतं हे मनात म्हणायचं, बाकी वायनाडला त्यांना उपचुनाव घोषित करून टाकलं. जे राजकारणामध्ये ज्या गोष्टी बोलायच्या त्या तुम्ही त्या केल्या पाहिजे आणि ज्या करायच्या नसतात त्या बोलायच्या नसतात. हे राजकारणामध्ये काही तत्व पाळायचे असतात. ज्याला देशाचं पंतप्रधान व्हायचे त्यांनी हा बालिशपणा जर सोडला नाही तर तो बालिशपणा कायम तसाच राहील, पण हे पंतप्रधान होणार नाही. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.